नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येय अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. या लेक्चरमध्ये आपल्याला एक चलातील रेषीय समीकरणे याचे जे काही क्वेश्चन असणार आहेत ते बघायचे आहेत. चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. आजचा पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो बघा, एका संख्येची 7 पट व 4 पट यांची बेरीज 66 आहे, तर त्या संख्येच्या तेवढ्याच पटीच्या संख्यांची वजाबाकी किती होईल असा प्रश्न विचारला. मित्रांनो, एक संख्या आपली x आहे असं समजूया, बरोबर आहे. त्या संख्येची 7 पट किती होईल? 7x. त्या संख्येची 4 पट किती होईल? 4x. आणि ह्या दोन संख्यांची 7 पट आणि 4 पट यांची बेरीज किती आहे? 66 आहे. मग इथं बेरीज करा, 7 आणि 4 11x. हे 11x बरोबर जर 66 असेल तर x बरोबर किती? 11 सखी 66. x ची व्हॅल्यू जर 6 आली मित्रांनो तर त्या संख्येच्या तेवढ्याच पटीच्या संख्येची वजाबाकी विचारली आहे, म्हणजे 7x आणि 4x यांची वजाबाकी विचारली आहे. जर x ची व्हॅल्यू 6 आली तर 7x ची व्हॅल्यू किती? 7 गुणिले 6 मायनस 4x ची व्हॅल्यू किती? 4 गुणिले 6. 7 सखून 42 मायनस 4 सख 24. 12तून 4 गेले 8 उरले, 3 मधून 2 गेले 1. तर तेवढ्या संख्यांच्या पटीच्या वजाबाकी किती आली? तर त्यांच्या पटीची वजाबाकी आली 18. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 18, ऑप्शन नंबर 4. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न, एका संख्येला 8 ने गुणले असता बघा एक संख्या आहे x पकडू आपण, ठीक आहे, एक संख्या x आहे असं समजूया. मग आता त्या संख्येला किती न गुणले? 8 न गुणले. बघा 8 गुणिले x, बरोबर आहे. त्या संख्येला 8 ने गुणले असता येणाऱ्या उत्तरामध्ये बघा, येणाऱ्या उत्तरामध्ये जर 99 मिळवले तर अंतिम उत्तर किती येतं मित्रांनो? 171 येतं. तर ती संख्या कोणती असं विचारले. मग हे 8x बरोबर इकडले 99 इकडे मायनसमध्ये जातील, 171 मायनस 99 होईल. ते 8x ची व्हॅल्यू किती येईल मित्रांनो? बघा 11तून 9 गेले 2 उरले, किंवा ही 1 आणि वरचे 71 म्हणजे टोटल किती? 72चा गॅप पडेल. ठीक आहे, 8x बरोबर 72 तर x बरोबर किती? 8 9 72. म्हणून प्रश्नामध्ये काय विचारले? ती संख्या विचारली होती, तर ती संख्या असेल 9, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ पुढला प्रश्न. पुढे बघा, सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून 228 धावा केल्यात. कोण कोण आहे मित्रांनो? बघा 3 व्यक्ती आहेत, एक सचिन आहे, ठीक आहे, एक सेहवाग आहे आणि दुसरा धोनी आहे. ठीक आहे, या तिघांनी मिळून 228 धावा केल्यात. जर सेहवागने बघा, जर सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्या, पुन्हा सेहवागनं व धोनीने सचिनपेक्षा 9 धावा कमी केल्या असतील. मला सांगा, जर सेहवागनं x धावा केल्या असतील तर त्यांनी काय म्हटले बघा, जर सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्या असतील, बरोबर आहे, सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्यात म्हणजे आपण x धोनीला पकडू. जर x धोनीनं म्हणजे धोनीनं x धावा केल्या असतील तर सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्या म्हणजे सेहवागनं x plus 12 धावा केल्या, बरोबर आहे.
व सचिनने बघा, जर सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा 9 धावा कमी केल्या, मग सचिनपेक्षा 9 धावा कमी केल्या असतील कोण? धोनीनं. याचा अर्थ काय, तर सचिनने धोनीपेक्षा 9 धावा जास्त केल्या असतील, एक्स प्लस 9. आणि ह्या तिघांची बेरीज किती आहे धावांची, तर ह्या तिघांच्या धावांची बेरीज आहे 228. ह्यांची जर बेरीज केली 1 1 1 3 एक्स आहे टोटल, हे 3 एक्स झाले. 12 आणि 9 किती मित्रांनो? 21, बरोबर हे 228 आहे. इकडले 21 मायनसमध्ये जातील, तर हे 3 एक्सची व्हॅल्यू किती येईल? हे 228 मधून जर 21 वजा केले, 8 मधून 1 गेला 7, 2 गेले 0, हे 207 आलं. जर हे 3 एक्स बरोबर 207 आलं तर एक्स बरोबर 3 संग 18, 2 उरले 27, 3 9 27, तर एक्सची व्हॅल्यू 69 आली. तर विचारले सचिनने किती धावा केल्या, तर सचिनने एक्स प्लस 9 धावा केल्या होत्या. मग 69 प्लस 9, 9 9 18, हातचा आला 1, 6 आणि 1 7, म्हणजे सचिनने 78 धावा केल्या असतील. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल मित्रांनो 78. ठीक आहे, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 4 मध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, समजतंय? पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न बघा. एका संख्येतून 8 वजा करून, आता एक संख्या सपोज एक्स आहे समजू आपण, त्याच्यातून 8 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला बघा कितनं भागले, 8 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 8 न भागल्यास भागाकार 2 येतो म्हणले. तर ती संख्या आधी काढून घेऊ मित्रांनो, बरोबर आहे. तर ती संख्या कोणती होती, तर ती एक संख्या जी होती ती आपण एक्स पकडलेली आहे. ठीक आहे, एक संख्या किती आहे, एक्स आहे, तर त्या एक्सची व्हॅल्यू काढून घेऊ आधी. एक्स मायनस 8 बरोबर इकडले 8 इकडे गुणाकारात 8 दोन्ही 16, तर एक्सची व्हॅल्यू किती येईल, 16 आणि 8 24, म्हणजे ती संख्या असेल मित्रांनो 24, बरोबर आहे. आता जर ती संख्या 24 असेल तर काय विचारले बघा, तर मूळ संख्येतून, मूळ संख्या किती होती, 24 होती, बरोबर आहे. तर विचारले मूळ संख्येमधून 4 वजा करून येणाऱ्या संख्येस 4 न जर भागलं तर भागाकार किती, 24 मधून 4 गेले 20 उरले आणि 20 भागिले 4 केलं तर 4 पंचे 20, तर भागाकार किती येते, 5 येते. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 5, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, कळतंय? पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. पुढे बघा, अमितने आपल्या पगाराचा 3/5 हिस्सा घरी दिला. आता बघा अमितचा पगार टोटल किती आहे माहित नाही आपल्याला, आपण समजूया 100 रुपये त्याचा पगार आहे टोटल. ठीक आहे, त्याच्यापैकी अमितनं 100 पैकी 3/5 हिस्सा घरी दिलाय. मग 100चा 3/5 किती मित्रांनो, 5 दुनी 10, 5 0 0, 20 त्रिक 60, म्हणजे त्यांना 60 रुपये काय केले असतील, घरी दिले असतील, बरोबर आहे. उरलेल्या हिश्श्यापैकी 100 होते, 100 मधले 60 घरी दिले, उरले किती, 40 उरले. उरलेल्यापैकी निम्मा, मग उरलेल्या निम्मा किती, 40चा निम्मा किती, 20, त्यांना शेतीसाठी खर्च केला. ठीक आहे, शेतीसाठी खर्च केला. किती? 20. म्हणजे अजून सुद्धा त्याच्याकडे शिल्लक 20 आहे. उरलेल्यापैकी आता जे 20 उरले त्याच्यापैकी निम्मा म्हणजे उरलेलं किती? 20. 20चं निम्मा किती? 10. हे 10 त्यानं मुलाला दिला, बरोबर आहे. आणि जो उरलेली बाकी आहे ती पोस्टात केली. मग बाकी किती उरली अजून? 10 उरली ही बाकी, बरोबर आहे. ती जी उरलेली बाकी 10 आहे ती त्यानं पोस्टात जमा केली, बरोबर आहे. मला सांगा, आपल्याकडे पोस्टात त्यानं 10 जमा केले आणि प्रश्नात सांगितले त्यानं पोस्टात 600 रुपये जमा केले. तर विचारले प्रश्नामध्ये काय, तर त्याचा पगार किती होता? त्याचा पगार आपण 100 पकडला होता, तर हे 100 बरोबर किती किती येईल? 0 0 कटलं, 60 गुणिले 100 म्हणजेच त्याचा पगार किती होता? 6000 होता. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 6000, ऑप्शन नंबर फर्स्ट. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, समजतंय? पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न, नेक्स्ट प्रश्न बघा पुढे काय, एक अपूर्णांक संख्येच्या अंशाला 2 ने गुणले. बघा तर आपल्याला विचारले काय प्रश्न, तर तो अपूर्णांक कोणता असा प्रश्न विचारला मित्रांनो, अपूर्णांक कोणता असा विचारलाय. आता ह्याला ऑप्शन न केलं तर सोपं जाते मित्रांनो. बघा तो अपूर्णांक आपण सपोज कोणता आहे, एक आता ऑप्शन घ्यावं लागेल. सपोज ऑप्शन नंबर 3 घेऊन बघू आपण. 3/5 हा अपूर्णांक आहे, बरोबर आहे. का अपूर्णांकाच्या अंशाला 2 न गुणलं, मग ह्याला जर 2 न गुणलं तर किती झालं ते 6 झालं. व छेद 2 ने वाढवला, 5 होता 2 ने वाढवला किती झाला रे 7 झाला का नाही? तर तो अपूर्णांक 6/7 होतो म्हणले, बरोबर आला 6/7 आला का नाही? बघा त्याऐवजी छेदाला 2 न गुणलं, छेद किती होता 5, त्याला 2 न गुणलं तर 5 2 10 झाला. व अंश 2 ने वाढवला, 3 होता 2 न वाढवला तर 3 आणि 2 5 झाला, तर 5 1 5, 5 2 10, 1/2. त्यांनी सुद्धा म्हणले तो अपूर्णांक 1/2 होतो, तर तो अपूर्णांक कोणता, तर तो अपूर्णांक असणार आहे 3/5. तर अशा पद्धतीने ऑप्शन घेऊन तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. खूप इझिली हा प्रश्न सॉल्व्ह होईल. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. हे सर्व प्रश्न एक्झामला विचारलेले आहेत मित्रांनो. बघा रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट. बघा कोण कोण आहे, एक रमेश आहे आणि एक सुरेश आहे, बरोबर आहे. तर प्रश्नात काय म्हटलंय त्यानं, रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट, रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट, अजून एक व्यक्ती आहे महेश नावाची एक व्यक्ती आहे, बरोबर आहे. तर काय म्हटलंय, रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट पगार मिळते, सुरेशच्या पगाराच्या निमपट रमेशला, बरोबर आहे. रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट, जर सुरेशला 2x भेटत असतील तर रमेशला त्याचा निमपट म्हणजे अर्ध x भेटत असतील, बरोबर आहे. बघा रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट, तर महेशला रमेशच्या पगाराच्या तिप्पट, रमेशला x आहे तर महेशला त्याच्या तिप्पट म्हणजे 3x, बरोबर आहे. जर महेशचा पगार मग आपल्याकडे किती आहे रे 3x आहे आणि इथं सांगितलं आहे महेशचा पगार 4500, त्याच्यावरून x ची व्हॅल्यू भेटेल तुम्हाला 3 1 3, 3 5 15, तर x ची व्हॅल्यू किती आली 1500 आली. जर x ची व्हॅल्यू 1500 आली तर सुरेशचा पगार किती, सुरेशचा पगार किती होता 2x होता, तर 1500 गुणिले 2 करा, तर 1500 गुणिले 2 किती येईल 3000, म्हणून सुरेशचा पगार 3000, ऑप्शन नंबर 3. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, समजतंय. पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न.
पुढे बघा, एका पिशवीमध्ये 12 सोडून सर्व निळे किती कलरचे चेंडू आहेत बघायचे. बघा, त्या पिशवीमध्ये चार कलरचे चेंडू आहेत, तर पिशवीत एकूण चेंडू किती असा जर प्रश्न विचारला तर जेवढ्या कलरचे आहेत त्याच्यातून एक वजा करायचं मित्रांनो आणि त्यांना भागायचं. तर 4 कलरचे आहेत तर 4 मधून एक गेला किती उरला 3. त्या सगळ्यांची बेरीज करून त्याला 3 न भागायचं, तेवढे चेंडू त्या पिशवीमध्ये असतील. मग मला सांगा, 12 सोडून सर्व निळे, 21 सोडून सर्व काळे, 20 सोडून सर्व लाल आणि 19 सोडून सर्व हिरवे. सगळ्यांची बेरीज करायची. 9 1 10, 10 2 12, हातचा आला 1, 2 2 4 2 6 1 7, बरोबर आहे. टोटल 4 कलरचे होते, जेवढ्या कलरचे आहेत त्याच्यातून 1 मायनस करायचं, 4 मधून 1 गेला 3, त्या 3 न भागायचं, 72 भागिले 3 किती, 3 2 6, 1 उरला 12 झाले, 3 चौक 12. म्हणून त्या पिशवीत टोटल एकूण चेंडू 24 असतील, जे ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसते. 5 कलरचे म्हणलं तर 4 न भागायचं, 1 मायनस करायचं, जेवढ्या कलरचे चेंडू आहेत त्याच्यातून 1 मायनस करून त्या टोटलला भागायचं. समजतंय? चला पुढे चला, पुढला प्रश्न. पुढे बघा, एका शेतकऱ्याने 1000 रुपये उसने घेतले, त्यावरील 140 रुपये व्याजासहित. मग मला सांगा, 1000 रुपये घेतले होते, 140 रुपयाचं व्याज लागलं तर त्याला 1140 रुपये वापस करावं लागतील, बरोबर आहे. आणि त्याला ते 12 हप्त्यात परत करण्याचं कबूल केलं आणि ज्यात प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 10 रुपयानं कमी असेल तर त्याचा पहिला हप्ता किती रुपयाचा होता? हा प्रश्न तुम्ही ऑप्शन न करू शकता किंवा बेसिक न करायचा तर बेसिक नाही करता येत. जसं पहिला हप्ता तुम्ही एक्स पकडला तर दुसरा हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 10 रुपयानं कमी म्हणजे एक्स मायनस 10 असेल. तिसरा हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 10 न कमी म्हणजे तिसरा हप्ता एक्स मायनस 20. चौथा हप्ता काय असेल एक्स मायनस 30, बरोबर आहे. पुढे बघा, पाचवा हप्ता असेल एक्स मायनस 40, सहावा हप्ता असेल तुमचा एक्स मायनस 50, बरोबर आहे. त्याच्यानंतर सातवा हप्ता असेल तुमचा एक्स मायनस 60. त्याच्यानंतर ठीक आहे, असं करत करत तुम्हाला जायचे 12 हप्त्यापर्यंत एक्स मायनस 70, त्याच्यानंतर एक्स मायनस 80, बरोबर आहे, एक्स मायनस 90, एक्स मायनस 100, बरोबर आहे. किती झाले हप्ते बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 झाले आणि 12वा हप्ता असेल एक्स मायनस 110. असे टोटल हप्त्यात त्याला 1160 रुपये काय करायचे तर 1140 रुपये त्याला वापस करायचे. हे सगळ्यांची बेरीज करा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 एक्स झाले, बरोबर आहे. ह्यांची जर तुम्ही आता बेरीज केली, मायनस 20 मायनस 10 हे मायनस 30 झाले, 30 आणि 30 60, 60 आणि 40 100, 100 आणि 50 150, बरोबर आहे. हे 150, त्याच्यानंतर पुढले 60, हे 60, त्याच्यानंतर हे 70, त्याच्यानंतर पुढले 80, पुढले 90, पुढले 100, ठीक आहे, हे 100 आणि 110. या सगळ्यांची बेरीज करा, हे किती आलं बघा, 0 आलं, 9 8 17, 17 आणि 6 23, 23 आणि 7 30 आणि 5 35 आणि 1 36, हातचे 3 आले मित्रांनो, आणि 3 आणि 1 4 आणि 1 5 आणि 1 6, 660 झालं.
12x minus 660 बरोबर हे 1140 झालं. इकडे 660 मग इकडे प्लसमध्ये जातील, तर एक्सची व्हॅल्यू किती येईल? 1140मध्ये 660 ॲड करावं लागतील. 0 6 4 10, हातचाला 1, 7 आणि 1 8, 1800 झालं. तर एक्सची व्हॅल्यू किती येईल बघा, 1800 भागिले 12 करा, त्याच्यावरून तुम्हाला एक्सची व्हॅल्यू येईल 12 1 12, 6 उरले 60 झाले, 12 पंचे 60, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू 150 आली. तर पहिला हप्ता 150 रुपयाचा असेल. तोच विचारला पहिला हप्ता किती होता, तर 150 रुपयाचा, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 150. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढला प्रश्न, एका संख्येच्या एक नवमांश मधून बघा एक संख्या आता माहित नाही आपल्याला, सपोज एक संख्या एक्स पकडू आपण. ठीक आहे, किती पकडू? एक्स पकडू. जर एक संख्या एक्स असेल तर त्याच्या एक नवमांश मधून म्हणजे 1/9 मधून किती वजा केलंय? 9 वजा केलं तर उत्तर किती येतंय? 9 येतंय म्हणलंय, तर ती संख्या किती असेल असं विचारलंय. म्हणजे किती झालं मित्रांनो? एक्स भागिले 9 हे मायनस 9 बरोबर इकडे 9 झालं. इकडे मायनस इकडे गेल्यावर प्लस होतील, तर हे एक्स भागिले 9 इक्वल्स टू 9 प्लस 9 किती झाले? 18 झालं. इकडे 9 इकडे गुणाकारात येतील, तर 18 गुणिले 9, 18 नव्वे 62 नीचे होतं, म्हणून ती संख्या किती असेल? 162 असेल, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 4 मध्ये दिसते. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो. पुढला प्रश्न बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येचा, आता एक संख्या आपण एक्स पकडू, बघा एक संख्या एक्स आहे, त्याच संख्येचा 3/4 भाग मिळवून बघा त्याची किती पट केली? 4 पट केली, तर उत्तर किती येतंय? 126 ती संख्या येते असं म्हटलंय. तर ती संख्या कोणती? ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं मित्रांनो तर हे 4 गुणिले इकडे क्रॉसमध्ये मल्टिप्लाय करा, हे 4x plus 3x हे भागिले 4 बरोबर आहे इक्वल्स टू 126. मग हे 4 हे 4 कटतील, 4 आणि 3 7x झालं. जर हे 7x बरोबर 126 असेल तर x बरोबर 7 1 7, 5 उरले 56 झाले, 7 8 56, तर x ची व्हॅल्यू 18 आली. तर x ची व्हॅल्यू 18 आली तर ती संख्या कोणती असं विचारलंय, तर ती संख्या x होती आणि x म्हणजेच किती? 18. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर 4. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढला प्रश्न, पुढे बघा तळ्यात एक स्तंभ आहे मित्रांनो, तर त्या स्तंभाची उंची किती असं विचारलंय, तर त्या स्तंभाची उंची आहे x असं पकडू. मग मला सांगा निम्मा स्तंभ म्हणजे x उंची आहे त्याच्यातला निम्मा म्हणजे x/2 बरोबर आहे, चिखलात रुतलेला आहे, त्याच्यावर एक तृतीयांश, हे बघा एक तृतीयांश हा पाण्यात बुडालेला आहे, किती पैकी? x पैकी एक तृतीयांश बरोबर आहे, आणि 7 एकक लांबीचा भाग पाण्याबाहेर आहे, तर असं टोटल उंची किती आहे? x आहे. ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं x/2 plus हे x/3 plus 7 बरोबर किती x येईल. ह्यांचा जर छेदाचा लसावी काढला तर तो लसावी किती येईल? 6 येईल. 6 बनण्यासाठी इथं इंटू 3 करावं लागेल, इथं इंटू 2 करावं लागेल बरोबर आहे. मग किती येईल बघा, बघा वरी जर 3 न मल्टिप्लाय केलं तर हे 3x plus इथं 2 न मल्टिप्लाय केलं तर वरी सुद्धा 2 न 2x आणि इथं 6 न तर वरी सुद्धा 6 न 6 7 42 इक्वल्स टू x. हे 3 आणि 2 5x झाले, हे 5x plus 42 एक छेदामधले 6 इकडे गुणाकारात जाणार, इक्वल्स टू 6x. 6x मधून 5x गेले, एक्स उरले, तर एक्सची व्हॅल्यू 42 आली. त्याचा अर्थ त्या स्तंभाची उंची किती असेल तर 42 असेल, म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. पुढे बघा, विद्यार्थ्यांच्या गटामध्ये 2/5 मुली आहेत. किती? 2/5 मुली आहेत आणि मुलींमधील 2/3 मुलींना, आता आपण काय करू, टोटल एकूण संख्या किती आहे असं समजूया. तर एकूण संख्या सपोज मित्रांनो किती आहे, 50 आहे असं समजू. एकूण संख्या किती, 50. 5च्या पाढ्यामध्ये एक संपा, आपल्याला समजण्यासाठी आपण 50 किंवा आपण 30 घेतलं तरी चालते. 5 आणि 3च्या पाढ्यामध्ये लसावी. ठीक आहे, 30 घेऊ. एकूण संख्या 30 आहे. मग मला सांगा त्याच्यातल्या 2/5 मुली आहेत. 30 मधल्या 2/5 मुली म्हणजे 5 सख 30, 6 दोन्ही 12 जर मुली असतील. मला सांगा जर 12 मुली असतील 30 पैकी तर 18 मुलं असतील का नाही, 18 मुली असतील. बघा ज्या मुली होत्या त्याच्यातल्या 2/3 मुलींना, बघा मुली किती होत्या 12, त्याच्यातल्या 2/3 मुलींना 3 चौक 12 आणि 4 दोन्ही 8, 8 मुली अशा आहेत ज्यांना 90% वर गुण मिळालेत. म्हणजे आपल्याकडे त्या मुली किती आहेत, 8 आहेत आणि त्याची संख्या त्यांनी सांगितल्या किती, 36 आहे. तर त्या गटामधील मुलांची संख्या किती, तर मुलं किती आहेत मित्रांनो, मुलं किती आहेत, 18 मुलं आहेत. तर 18 बरोबर किती, समजतंय? याला जर क्रॉसमध्ये मल्टिप्लाय केलं तर 18 गुणिले 36 भागिले 8, 4 दोन्ही 8, 4 9 36, 2 न कट करा 92 18, तर 9 गुणिले 9 किती, 81. म्हणून मुलांची संख्या असेल 81, ऑप्शन नंबर सेकंड. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, समजतंय? पुढे जाऊ, पुढला प्रश्न. बघा जर एका संख्येच्या दुपटीपेक्षा, बघा एक संख्या x आहे, एका संख्येच्या दुपटीपेक्षा 3 ने लहान असलेली, हे बघा 3 ने लहान असलेली संख्या ही त्याच संख्येच्या तिपटीपेक्षा, बघा तिपटीपेक्षा, एक संख्या x आहे, त्या संख्येच्या तिपटीपेक्षा 2 ने अधिक असणाऱ्या संख्ये इतकी असेल तर त्या संख्येच्या 5 पटीपेक्षा 5 ने लहान असलेली संख्या निवडा. आधी ती संख्या तर काढून घेऊ आपण. मला सांगा हे 2x इकडले 3x इकडे मायनसमध्ये येतील, इकडले -3 इकडे प्लसमध्ये जातील, तर 2 प्लस 3, तर हे किती झालं रे, मायनस एक्स बरोबर 5 झालं. याचा अर्थ ती संख्या असेल -5 असेल. जर ती संख्या -5 असेल तर काय विचारले, त्या संख्येच्या 5 पटीपेक्षा -5 गुणिले 5 किती आलं, -25 आलं. 5 पटीपेक्षा 5 ने लहान असलेली संख्या किती, -25 -5 -3. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल -30, ऑप्शन नंबर 3. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. बघा एक्सच्या कोणत्या किमतीसाठी x square by 4 plus x by 2 minus 4 या समीकरणाचे मूल्य 0 ते 4 या दरम्यानची नैसर्गिक संख्या आहे ते निवडा. असा प्रश्न ऑप्शन न करायचा. सपोज 4 ठेवून बघू आपण, 4चा वर्ग भागिले 4 प्लस 4 भागिले 2 मायनस 4, ह्याचा आन्सर 0 ते 4च्या मध्ये आलं पाहिजे, म्हणजे 0पेक्षा जास्त 4पेक्षा कमी. 4चा वर्ग 16, 16 भागिले 4, 4 चौक 16 येत आहे, प्लस बे एक बे, बे दोन्ही 4, हे 2 येत आहे, मायनस 4 प्लस 4 मायनस 4 करतंय, आन्सर 2 येते, ते 0च्या 4च्या मध्ये आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 4, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, तर हे सर्व एक्झामला विचारलेले प्रश्न आहेत मित्रांनो, अशाच टाईपचे प्रश्न एक्झाममध्ये विचारले जातात. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एका संख्येतून 5 वजा करून, आता एक संख्या माहीत नाही, एक्स पकडू, त्या संख्येतून 5 वजा करून 7 न भागलं तर उत्तर 2 येते, तर ती संख्या काढून घेऊ आधी. एक्स मायनस 5 बरोबर 7 दोन्ही 14, इकडे मायनस इकडे प्लस मध्ये येते, एक्स बरोबर 14 आणि 5 19, तर ती संख्या असेल 19. तर विचारले त्या संख्येतून 4 वजा करून, बघा 4 वजा करून 3 न भागलं तर उत्तर काय येईल, 19 मधून 4 गेले 15, 15 भागिले 3, 3 1 3, 3 5 15, तर उत्तर किती येईल, 5 येईल. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 5, ऑप्शन नंबर फर्स्ट. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा, समजतंय. पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न बघा, एका अपूर्णांकाचा छेद त्याच्या अंशापेक्षा 4 ने मोठा आहे. बघा हा दोघांचा गॅप 4चा पाहिजे आहे, 4चा. आता असेच प्रश्न सुद्धा ऑप्शन न करायचे असतात. सपोज ऑप्शन 3/7 तो अपूर्णांक आहे असं समजू. बघा त्या अपूर्णांकाचा छेद 7 आहे, तो अंशापेक्षा 4 न मोठा आहे, मोठा. त्या अपूर्णांकाच्या अंशामध्ये 11 मिळवले, अंश किती आहे 3 आहे, त्याच्यात 11 मिळवले म्हणलं तर किती झालं रे, 11 आणि 3 14 झालं. छेदातून 1 वजा केलं, छेद 7 होता, 1 वजा केला, 7 मधून 1 गेलं 6 उरलं, तर त्या अपूर्णांकाची किंमत 7/3 होते म्हणते, होते का बघा, बेसती 14 बेत्रिक 6 आलं का 7/3. तर मूळचा अपूर्णांक कोणता, तर मूळचा अपूर्णांक 3/7. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न तुम्हाला ऑप्शन यूज करायचे आहेत. ठीक आहे, पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा, 3 संख्यापैकी पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट. आता 3 संख्या आहेत ए बी सी अशा 3 संख्या आहेत असं समजू. 3 संख्यापैकी पहिली संख्या ही पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आणि तिसरीच्या तिप्पट आहे. मग मला सांगा, जर तिसरी संख्या आपण एक्स पकडली तर 3 संख्यापैकी पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, दुसरीच्या दुप्पट आहे आणि तिसरीच्या तिप्पट आहे, तिसरीच्या तिप्पट, तिसरी एक्स पकडली हिच्या तिप्पट आहे म्हणले. मग आता हे पॉईंटमध्ये जाते, म्हणून आपण काय करू, तिसरी संख्या 2x पकडू. जर तिसरी संख्या 2x असेल तर पहिली संख्या बघा, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आणि तिसरीच्या तिप्पट आहे. मग मला सांगा 2x चं तिप्पट किती असेल, 6x. आणि पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट होती म्हणजे दुसरी संख्या अर्धी असेल का नाही, तर 3x असेल. समजलं? तर अशा पद्धतीने 3 संख्याची सरासरी 66 आहे. जर सरासरी 66 असेल तर त्यांची बेरीज किती येईल, बेरीज कशी काढायची लक्षात ठेवा, तर सरासरी आणि एकूण यांचा गुणाकार करा, तुम्हाला टोटल भेटते. ठीक आहे, बघा सरासरी होती 66, किती संख्याची, 3 संख्याची, तर बेरीज किती, 3 संग 18, 3 संग 18 आणि 1 19, 198. मग इथं बेरीज करा बघा, 3 संख्याची बेरीज किती, 6 आणि 3 9, 9 2 11, हे 11x बरोबर 198, तर x बरोबर किती, 11 1 11, 8 उरले 88 झाले.
अकरा आठ 88. तर एक्सची व्हॅल्यू 18 आली. तर विचारले सर्वात लहान संख्या कोणती, सर्वात लहान संख्या कोणती आहे याच्यामधली, तर बी आहे, हे सी आहे, 2x आहे, बरोबर आहे. तर 18 दोन्ही 36 किती आहे, तर एक्सची व्हॅल्यू 18 आली, आता 2 एक्सची व्हॅल्यू किती, बरोबर आहे, तर 2 गुणिले 18 म्हणजेच किती 36. म्हणून या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन नंबर फर्स्ट. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न बघा. 3 क्रमित विषम संख्यांची बेरीज 147 आहे. मग मला सांगा, जर विषम संख्यांची बेरीज 147 असेल तर सरासरी किती असेल रे, 147 भागिले 3 करा, किती 3 चौक 12, 2 उरले 27 झाले, 3 9 27. आणि क्रमागत विषम संख्यांची जी सरासरी असते मित्रांनो, क्रमागत विषम संख्यांची सरासरी ही मिडल नंबर असते, मधली संख्या असते. मला सांगा 3 संख्या आहेत आणि त्यांची सरासरी जर 49 असेल आणि ती मधली संख्या असेल तर क्रमागत त्याच्या पुढली विषम संख्या 51 असेल आणि ह्याच्या मागली क्रमागत विषम संख्या ही 47 असेल. तर विचारले त्यामधील, तर त्यामधील संख्या कोणती, तर मधली संख्या कोणती विचारले, तर मधली संख्या कोणती 49. म्हणून या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन नंबर 3. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न बघा. 3 संख्यांची बेरीज दिल्या तुम्हाला. आता 3 संख्या आपण ए, बी आणि सी आहेत असे समजूया. जर पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या दुप्पट असेल, ही पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट, दुसरी एक्स पकडली तर पहिली तिच्या दुप्पट म्हणजे 2x, बरोबर आहे. व तिसरी संख्या पहिल्या संख्येच्या 1/3 असेल. आता बघा तिसरी जी संख्या आहे, तिसरी संख्या पहिल्या संख्येच्या 1/3 आहे. मग आता पहिली संख्याच आपण अशी पकडू. बघा पहिली संख्या जर आपण 3x पकडली तर तिसरी संख्या तिच्या 1/3, 1/3 आणि 3 असेल, 3 3 कटतंय म्हणजे तिसरी संख्या x असेल. बघा 3 संख्यांची बेरीज 264 आहे. जर पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या दुप्पट असेल, किंवा आपण असा सोपं करण्यासाठी आपण काय करू बघा, पहिली संख्या आपण ती 6x पकडू. काय करायचं, सोप्या गोष्टी करायच्या. पहिली संख्या जर तुम्ही 6x पकडली, बघा पहिली संख्या 6x असेल, पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या दुप्पट आहे म्हणजे दुसरी संख्या काय असेल, अर्धी असेल म्हणजे 3x असेल. आता बघा जर पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या दुप्पट असेल व तिसरी संख्या ही तिसरी संख्या पहिल्या संख्येच्या 1/3, पहिली संख्या 6 आहे तर त्याच्या 1/3 तिसरी संख्या, तर ती किती असेल रे, 2x असेल का नाही. आणि या 3 संख्यांची बेरीज माहिती आहे, करा बेरीज, 6 आणि 3 9, 9 2 11x. आपल्याकडे 11x बेरीज आहे आणि इथे बेरीज सांगितल्या 264, तर x बरोबर किती, 11 2 22, 4 उरले 44, 11 चौक 44, तर x ची व्हॅल्यू 24 आली. x ची व्हॅल्यू 24 आली तर दुसरी संख्या कोणती, दुसरी संख्या 3x आहे, तर 24 त्रिक 72. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 72, ऑप्शन नंबर सेकंड. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, कळतंय? पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण एक चलातील रेषीय समीकरणाचे प्रश्न बघितलेले आहेत. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.